शिशुपालाचे शंभर अपराध भरले हे भगवान श्रीकृष्णांनी म्हटलं होतं. त्याप्रमाणे या जरांगेचेही शंभर अपराध आता भरले आहेत. जर मी बसमधून प्रवास करत असेन आणि मला कळलं की बसचा चालक मद्य प्यायलेला आहे, तर सर्वात आधी मी बसमधून उतरेन आणि इतर प्रवाशांनाही बसमधून उतरावे अशी बोंब ठोकेन. आज मराठा समाजाच्या आंदोलनाचं नेतृत्व करणारा व्यक्ती असाच नशेत आहे हे मला आवर्जून सर्वांना सांगायचं आहे. जरांगे पाटील हे हेकेखोर आहेत. मागच्या दोन महिन्यांपासून सातत्याने ते बंद दाराआड बैठका घेत आहेत. मी जरांगेंच्या प्रत्येक कृतीचा साक्षीदार आहे. मी प्रसिद्धीसाठी किंवा पैशांसाठी आरोप करत आहे असं नाहीये. मी कीर्तनाचे देखील पैसे घेत नाही. आणि आताच हे का झालं? काही दिवसांपासूनचीच माझ्या मनातली ही खदखद मी व्यक्त केली आहे. जरांगे पाटलांवर झालेल्या या घणाघाती टीकांची सध्या चर्चा आहे आणि या सर्व टीका केल्या आहेत अजय बारसकर यांनी. अजय बारसकर यांच्या या टीकेमुळे आता जरांगे पाटील यांच्या आंदोलनावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. त्यामुळे हे अजय बारसकर नेमके कोण आहेत, त्यांच्या टीकेची एवढी चर्चा का होतीये, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहताय InfoWari. अजय बारसकर हे मूळचे अहमदनगर जिल्ह्यातील आहेत. अहमदनगर जिल्ह्यात बालेगाव हे त्यांचं गाव. मात्र त्यांची खरी ओळख निर्माण झाली ते त्यांच्या वक्तृत्वामुळे. अजय बारसकर हे पट्टीचे कीर्तनकार, प्रवचनकार आणि शाहीर म्हणून प्रसिद्ध आहेत. सोबतच बारसकर यांनी काही प्रमाणात लेखन देखील केलंय. त्यामध्ये तुका सेज या इंग्रजी पुस्तकाचा देखील समावेश आहे. त्यामुळे संत साहित्याचे अभ्यासक असण्याबरोबरच एक प्रवचनकार आणि कीर्तनकार अशी त्यांची एकूणच ओळख आहे. मात्र अजून एका गोष्टीसाठी बारसकर काही प्रमाणात प्रकाश झोतात येत होते, ते म्हणजे त्यांचा मराठा आंदोलनातील सहभाग. दोन हजार सहा पासून ते मराठा आरक्षणाच्या आंदोलनात हिरिरीने सहभागी होताना दिसले. त्यासाठी त्यांना अनेकदा अटक देखील झाली. सोबतच मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी ज्या राज्य मागासवर्गीय आयोगाची स्थापना करण्यात आली होती त्यात देखील बारसकर यांचं योगदान होतं. मराठा आंदोलनात बारसकर यांची अजून एक महत्त्वाची भूमिका ठरत होती, ती म्हणजे त्यांचा मोडी लिपीचा अभ्यास. बारसकर हे मोडी लिपीत पारंगत आहेत. त्यामुळे मराठ्यांच्या मोडी लिपीतील असलेल्या ज्या वंशावळी शोधायच्या होत्या त्यात बारसकरांनी हिरिरीने भाग घेतला. सोबतच बारसकर हे काही काळ राजकीय दृष्ट्या देखील ऍक्टिव्ह राहिले आहेत. बच्चू कडू यांचे एकेकाळी विश्वासू अशी त्यांची ओळख होती. बच्चू कडू यांच्या प्रहार जनशक्ती पक्षाच्या प्रदेशाध्यक्षपदी देखील काही काळ ते राहिले होते. त्यामुळे जरांगे पाटील यांच्या आंदोलनात देखील बारसकर पुढे पुढे करत होते असं सांगण्यात येतं. जरांगे पाटील यांच्या सरकारशी बोलण्यात जे शिष्टमंडळ होतं त्यात देखील बारसकर यांचा समावेश असल्याचा दावा केला जातो. मात्र आता बारसकर यांनी आंदोलनात फूट पाडण्याचा आरोप केलाय. महत्वाचं म्हणजे बारसकर यांनी जे जरांगेंवर आरोप करण्यासाठी जे कारण दिलं होतं ते देखील अत्यंत वैयक्तिक असल्याचं बोललं जात आहे. जरांगे पाटील यांनी आपल्या हातून उपोषण सोडलं नाही, संतांचा मान राखला नाही, म्हणून आपण जरांगे पाटील यांची पोलखोल करत असल्याचं बारसकर यांनी म्हटलंय.
मात्र जरांगे पाटलांनी देखील बारसकर यांना त्यांच्याच शैलीत उत्तर देताना सगळे आरोप धुडकावून लावलेत. तर ज्या प्रहार जनशक्ती पक्षात बारसकर हे संबंधित होते त्या बच्चू कडू यांच्या पक्षाने देखील बारसकर यांची हकालपट्टी केली आहे. बच्चू कडू हे जरांगे पाटलांच्या आंदोलनात पहिल्यापासूनच दिसत होते. अशा वेळी त्यांच्या पक्षाशी संबंधित माणसाने जरांगे पाटील यांच्यावर आरोप करणं हे बच्चू कडू यांना अडचणीत आणणारं ठरलं आणि म्हणूनच त्यांची हकालपट्टी करण्यात आल्याचं सांगण्यात येतंय. मात्र सध्या तरी जरांगेंवर झालेल्या आरोपांमुळे वातावरण ढवळून निघालं आहे एवढं मात्र नक्की. यातून आता Maratha andolan कसं मार्गक्रमण करतं यावर आंदोलनाची पुढली दिशा अवलंबून असणार आहे. अशाच नवनवीन राजकीय फॅक्ट्स जाणून घेण्यासाठी आमच्या InfoWari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.